मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत अर्ज सादर करताना वेबसाईट बंद असणे, त्यात अडचण येणे अशा अनेक अडचणी येत असल्याने अनेक बहिणी चिंतित दिसून आल्याने अनेक बहिणी आजही या योजनेपासून वंचित असल्याचे दिसून आले आहे. अशात आता प्रशासनाने नवीन वेबसाईट निर्माण केली असून या वेबसाईटवरनं अर्ज करणे सोयीस्कर असल्याचे स्पष्ट केले. या वेबसाईटचा वापर कसा करावा, तर चला मित्रांनो आणि बहिणींनो, जाणून घेऊया नवीन वेबसाईट विषयी.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला सुरुवात होताच अनेक जिल्ह्यातील लाखो बहिणींनी कागदपत्राचा पाठपुरावा करीत लाखोंच्या वर महिलांनी अर्ज दाखल केले. मात्र आता याच योजनेचा लाभ घेणाऱ्या बहिणींना नारी शक्ती ॲपवर ऑनलाईन अर्ज करीत असताना येणाऱ्या तांत्रिक अडचणीमुळे मोठी अडचण निर्माण होत आहे. अशात आता प्रशासनाने पुन्हा नवीन वेबसाईट निर्माण करून महिलांनी या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे. पाहूया नवीन वेबसाईट कोणती आणि कसा ऑनलाईन अर्ज करावा. सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलवर ladkibahin.maharashtra.in वेबसाईटवर जावं लागणार. पोर्टल ओपन करून त्यावर माहिती जाणून घ्यावी लागणार. त्यानंतर आपली प्रोफाईल तयार करण्यासाठी लॉग इनवर क्लिक करा. अर्जदाराचे खाते तयार करा या पर्यायावर क्लिक करा. आपल्या डिटेल्स, नाव, मोबाईल, पासवर्ड, गाव, सामान्य, सामान्य महिला, गुप्त कोड, साईन पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर लॉग इन पर्याय क्लिक करा. मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे. दिलेल्या कोड फिलअप करायचा. लॉग इन झाल्यावर पहिला पर्याय केलेला अर्ज दिसेल. दुसरा पर्याय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ॲपवरून अर्ज केले असतील त्याला पुन्हा अर्ज करण्याची गरज नाही. ज्यांनी आतापर्यंत अर्ज केले नाही त्यांच्यासाठी नवीन पर्याय म्हणून वेबसाईट आहे. मेनू बार क्लिक करा. पहिल्या ऑप्शन माझी लाडकी बहीण योजनेवर क्लिक करा. आधार नंबर टाका. सेंड OTP या पर्यायावर क्लिक करा. व्हेरीफाय OTP यावर क्लिक करावे. अर्ज नोंदणी आधारप्रमाणे आपले नाव आलेले आहे. पतीचे आणि वडिलांचे नाव विचारले जाते. ज्यांची विवाहित असेल तर पतीचे नाव आणि अविवाहित असेल तर वडिलांचे नाव. पहिलेचे लग्नपूर्वीचे नाव टाकायचे आहे. आपण महाराष्ट्रातील आहे का? जर हो असेल तर हो, नाही असेल तर नाही. पत्ता जिल्हा, तालुका, गाव, नगर परिषदमध्ये येते का विचारले जाते. येत असेल तर हो टाकायचे, नाही तर नाही टाकायचे. मोबाईल नंबर टाकायचा. इतर शासनाच्या योजनेचा लाभ घेतला आहे. बँक डिटेल कागदपत्र अपलोड करायचे आहे. अशातच डोमेसियल जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला, मतदार ओळखपत्र, पिवळे व केशरी राशन कार्ड, अर्जदाराचे हमीपत्र, अर्जदाराचे फोटो अपलोड करणे अशा प्रकारे आपले कागदपत्रे अपलोड करावे.
शेवटी हमीपत्र स्वीकार यावर क्लिक करा. त्यानंतर सबमिट पर्यायावर क्लिक करा. पुन्हा एकदा आपला अर्ज दिसणार आहे. तो एडिट करायचा किंवा तपासून घ्यायचा आहे. तर सर्व डिटेल्स व्हेरीफाय केल्यानंतर दिलेला कोड टाकणे, फॉर्म सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर अर्ज बघू शकता. अशा पद्धतीचा आपण अवलंब करून या योजनेचा लाभ घेऊ शकता.